माझं आवरले आत्ताच, कारण आज बाहेर जाणार आहे मी, म्हणून आवरले. देवपूजा घातली आहे, नाश्ता मगाशी करून घेतला, कारण हे पण जाणार होते घरी, हे बाहेर जाणार होते, प्रणव शाळेत जाणार, प्रणवचा डबा करून झाला, जेवण करून झालेलं आहे. सोनी चला, वेळ होतोय, चल लवकर. आणि आता आम्ही पण दोघी चाललोय बाहेर, शूटिंग आहे तिथे चाललोय आम्ही. यांची शॉर्ट फिल्म आहे, तर निघालोय आम्ही. तर आणि जेवण करून ठेवले, आल्यावर जेवणार किती वाजता बघूया आता, तेही शेअर करते तुमच्याशी. माझ्याकडून चला.
ए आकाश, ये जरा चढ चढ, हवा हाल जरा पटपट.
हो.
घे की जराच लावले करा की टच.
मी पण येऊ. मेकअप होईल त्याला.
हां, मग हिरोचा मेकअप नाही यायला झालं मग.
जरा.
तसं तसं करू नको.
हाय पियुष.
पिक्चर एवढी आहे ती कुठली नाव
हॅलो.
हां, तू या शॉर्ट फिल्ममध्ये काय काम करतोय बाळ?
अ, मी आता जे अ, हवालदार आहेत, जे लीड आहे, त्यांचा मुलग्याचा रोल करतोय.
हा.
आणि आता मी पहिल्यांदा करतोय आणि खूप मला आवडतंय. टीम एक भारी आहे आपली.
फर्स्ट अनुभव कसा वाटला तुला?
हो, खूप मस्त आहे आणि सगळेजण मला कम्फर्टेबल करून घेत आहेत आणि खूप इथलं वातावरण खूप छान आहे आणि खूप मला एनर्जी येत आहे करायची.
ओके. वा वा वा. आणि ऑल the best तुझ्या नवीन पुढं फ्युचरसाठी. आणि आणि तुझं ते हा, अरे आप- हे करतो ना तू, असणं नसणं, कुठं कुठं तुला बक्षीस मिळालं रे?
येस. आता सध्या तरी पुरुषोत्तमला झालेलं. आज आम्हाला अहमदनगरचा रिझल्ट आहे.
ओके.
तुला पुरुषोत्तमला हे मिळालं ना रे?
हा, पुरुषोत्तमला अ, अ, अभिनयाचं मिळालेलं आहे मला, सर्वांगीण अभिनय केशवराव दाते करंडक मिळाला.
ठेव आता, आता पडत नाही, ठेव.
त्यामुळे आता बघू, आज रिझल्ट लागणार आहे आणि लवकरच कळवेन.
पुरुषोत्तम, इकडे बघा.
हो. अरे थांबा, काय?
काय खाताय?
चिकन चिकन हा, चिकन असा.
चिकन असा.
कोकणात नसा. रसा दे, रसा दे त्याला. चिकन असा, चिकन असा.
तुम्हाला झालं?
अगी वस्तू की अगी हा बरं.
<laughs> बघ, झालं नाही. काय खाती का?
बिर्याणी.
बिर्याणी.
नीरजजी, काय झालं जेवण?
हम्म. मस्त जेवलेलो आहे.
ओके.
शशीदाना वाडा अजून.
हा, जेवलेलं आहे.
आकाश, जेवलास?
काय नाही.
माहिती आहे, चांगलं माहिती आहे मला. माझ्या स्वप्नाचा दिवा आज जन्माला आला. मला वाटलं चांगला मोठा ऑफिसर होऊन लाल दिव्याच्या गाडीत फिरेल, अरे हे असली जी दळभद्री लक्षण.
काढू ना. पण पहिला इकडे इकडे इकडचं लावून नाही शकते का? लावलं ना. कनेक्शन करते तिथं.
अरे, मोठी वर्दी मिळवण्यासाठी सात सतरा अठरा तास अभ्यास करावा लागतो.
ठीक आहे, हा लाव, मी काढतोय.
चांगलं चुंगलं खाऊन तब्येत बनायला लागते, व्यायाम करावा लागतो.
काढायलाच पाहिजे.
साधी सकाळी उठायची डिसिप्लिन नाही, कशी मिळणार मोठी वर्दी?
D S P T S S P A I G पासून डी जी पी.
आठ बजे अपना जेबीएन निकली
पोलिसांच्या पदाची
ही नुसती पोलिसांच्या पदांची बाराखडी नाही, हे आहेत आपल्या सर्वांचे रक्षण.
पोलिसांच्या पदाची बाराखडी नाही.
नाही, स्टॉप.
ही नुसती पोलिसांच्या पदाची बाराखडी. पोलीस पदाची पोलिसांच्या पदांची बाराखडी नाही.
चला बाळा, हा होईल पा दहा मिनिटात फोन करतो तुला.
चालते चालते
आणि हे करा.
चालेल सर, मी सोडून.
तुम्ही असल्यावर कसं ठीक ठीक आहे.
हा.
तुमच्या मोहल्याची, तुमच्या गल्लीची, तुमच्या तालुक्याची, तुमच्या राजाची आणि आपल्या तुमच्या राजाची आणि आपल्या सर्व भारत आज गर्वानं सांगतोय, नेहमी तुमची वाट अडवणारा traffic हवालदार.
सर सर हा traffic
तुमची नेहमी वाट अडवणारा हा traffic हवालदार.
करेक्ट. Mood action.
आज तुमच्याकडे मी लायसन नाही मागत, मागत आहे फक्त थोडासा वेळ. कारण आज कशी कशी
नाही ना
आज तुमच्याकडे मी लायसन मागत नाही, मागतो फक्त थोडासा वेळ.
सर सर हळू हळू सर, हळू पाहिजे.
जोडीदाराची साथ नसेल तर टिकत नाही संसार,
नाही, मूड गेला, मूड गेला.
संसार. आणि इतक्या मोठ्या समाजाचा गाडा
ऍक्शन.
कायदा कानून व्यवस्था राखायचा घेतलाय आम्ही वसा. कॅलेंडरवरच साजरे होतात गणपती, विचार आणि गुन्हेगारांचा पसारा. मनात कायम
काय नाही नाही सर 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 स्ट्रेट नको, स्ट्रेट नको बघा. ऍक्शन.
मनात असते फक्त कर्तव्याची आस.
सर
कधीच मोड
ऍक्शन.
नका घालू ही फुकट जय फुकट घालू ही जवानी फुकट.
लढतोय तिकडे सीन पाहिजे
सिंगल घ्यायचं का आम्ही घ्यायचं जवान?
तुमच्यासारखं जेव्हा लढतोय तिकडे.
तुमच्यासारखं जवान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आम्ही घरी चाललो आहे, शूटिंग संपलं आहे आणि घरी चाललो आहे. आणि व्लॉग अजूनही संपलेला नाही, शेवटपर्यंत बघत राहा. म्हणजे traffic हवालदार का आमच्या घरी आले, काय झालं असं की ज्यामुळे आले, ते तुम्हाला शेवटी समजेलच. आता आपण घरी जाऊया. आम्ही दोघे आत्ताच आलो आहे, शूटिंगला गेलेलो.
तर आता वाजले दीड. साहेब आलेले, आम्ही दोघी झालो आता जेवणार, कारण नाश्ता करून गेलेलो जाताना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. एंट्री झाली आहे कुणाची? तर traffic हवालदार. traffic हवालदार म्हणजे आमची हेच आहे एका एका शॉर्ट फिल्मसाठी लय जवळ यावं.
शॉर्ट फिल्म चालू आहे माझी आणि शॉर्ट फिल्म आहे पोलिसांचा बाबा. त्यामध्ये traffic पोलिसांचं जे काय जीवन आहे, त्याची व्यथा आहे, ती यामध्ये मांडली आहे आणि ही लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल.